नमस्कार मित्रांनो, एक घर आहे, त्या घराचा व्हिडिओ आहे ना सोशल मीडियावरती असा एवढा व्हायरल झाला की लोकांनी म्हटलं हे घर आहे बाहेरून की बाहेरून झोपडी असं दिसणारे हे घर होतं. ते घर आतून ज्या पद्धतीने आहे, आतून त्याची जी सजावट केली आहे ती खरोखरच अविस्मरणीय ठेवा जसं म्हटलं जातं किंवा आपण त्याचा विचार करू शकत नाही अशा पद्धतीचे हे घर आहे. तर या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी, या घराची हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सध्या सोशल मीडियावरती गेल्या चार दिवसापासून एका घराची चर्चा सुरू आहे. म्हणजेच काय, हे घर आहे बाहेरून झोपडीसारखं दिसतंय, परंतु आतमध्ये पाहिलं की तुमचे सुद्धा डोळे पाणावतील किंवा तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल अशाच पद्धतीची या घराची आतून जडणघडण आहे. काही वेळेला म्हटलं जातं ना, जसं दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, अशाच पद्धतीची ही गोष्ट आहे. कधी कधी म्हटलं जातं बाहेरून आपल्याला एखादी वस्तू दिसते त्याच पद्धतीने ते आतून असेलच याचा आपण काय शाश्वती देऊ शकत नाही. तसंच या घराच्या बाबतीत आहे. म्हणजे झोपडीवाजा हे घर आहे, परंतु या घराच्या आतमधून जी जडणघडण आहे ती खरोखरच आपल्याला सुद्धा पाहण्यायोग्य आहे. काही दिवस झाले या घराची जोरदार चर्चा सुरू आहे. लोक या घराची सर्वत्र चर्चा करताना आपल्याला पाहायला भेटतात. आपल्याला या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतं हे घर आहे, त्या घराच्या बाहेरील बाजूस दोन खुर्च्या आहेत, पण जसा जसा हा कॅमेरा घराच्या आतमध्ये घुसतो किंवा आतमध्ये घराच्या हा व्यक्ती कॅमेरा घेऊन जातो तसं तसं घराचे आतमधले अंतरंग दिसायला सुरुवात होते. या घरामध्ये शिरल्यानंतर एक मोठा L E D T V दिसतो, त्यानंतर बाजूला एक बेड दिसतो आणि त्याच्याच बाजूला एक सोफा दिसतो. टी व्ही कॅबिनेट आणि बाजूला छोटासा कूलर सुरू असलेला पाहायला भेटतोय. या घरातील ज्या भिंती आहेत त्या भिंतींवरती जे पेंटिंग केलं आहे ते पेंटिंग आपलं लक्ष वेधून घेतं. यांचं किचन आहे या घराचं, ते सुद्धा स्टायलिश आहे आणि पूर्ण घर एअर कंडिशनिंग आहे. या घरामध्ये बाथरूममध्ये सुद्धा ए सी लावलेला पाहायला भेटतोय. शिवाय किचनमध्ये आर ओ फिल्टर सुद्धा लावलेला पाहायला भेटतोय. हे घर पाहिल्यानंतर अनेकांना वाटतं झोपडपट्टी असून किंवा झोपडीसारखं हे घर असून सुद्धा आतमध्ये एवढ्या सोयीसुविधा आहेत तर आपलं सुद्धा घर असं असावं अशा अनेकांनी कमेंट केल्या आहेत. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर सेवन स्टार ग्रँड मस्ती या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ दहा मार्च रोजी या अकाउंटवरती शेअर करण्यात आला होता. त्याला आत्तापर्यंत लाखोपेक्षा जास्त व्ह्यू आलेत. अनेक लोकांनी यावरती मजेशीर कमेंटसुद्धा केल्या आहेत, छान छान कमेंटसुद्धा केल्या आहेत. तर काही युजरनी म्हटले जर अशा झोपडीची जर व्यवस्था आपल्याकडे करता येत असेल, अशी झोपडी आपल्याला बनवता येत असेल तर मग महालाची गरज काय आहे? तर या संपूर्ण व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.